श्री निर्विघ्न साई मंदिर मांजरवाडी खोडद देवस्थानच्या वतीने आयोजित नारायणगाव खोडद ते शिर्डी पायीवारी सोहळा शनिवार दिनांक सोळा रोजी सकाळी शिर्डीकडे रवाना झाला. या पायीवारी सोहळ्यामध्ये जवळपास पाचशे साई भक्त आज सकाळी भोरवाडी वडगाव कांदळी येथे सलग एकोणीसव्या वर्षी आले होते. येथील सामाजिक कार्यकर्ते सागर दैतुले यांच्या निवासस्थानी वारीला जाणाऱ्या साई भक्तांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. येथे आरती, न्याहारी व भजनाचा कार्यक्रम झाला. या प्रसंगी साई पालखी सोहळ्यानिमित्ताने भोरवाडीत जणू शिर्डी अवतरल्याची अनुभूती पदोपदी आली. अतिशय भक्तिमय भावपूर्ण वातावरणात रेश्मा भोर, माधुरी चौधरी, वैशाली शिंदे, अपर्णा दहितुले यांनी साई पालखींची भजने सादर केली. पायवारीतील वारकऱ्यांची भोरवाडी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ व महिला भगिनींच्या उपस्थितीत भव्य मिरवणूकही काढण्यात आली. परिसरातील ग्रामस्थांसाठी दत्त केटररचे रवींद्र सोनवणे यांनी चहा पाणी नाश्त्याची सोय केली होती. वारकऱ्यांसाठी ओंकार लाईट अँड मंडप डेकोरेशन यांचे संचालक ओंकार पाचपुते यांनीही चांगली व्यवस्था केली. क्रांतीवीर मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी यशस्वी नियोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयंत नलावडे यांनी तर आभार सागर दहितुले यांनी मानले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.